इको वाहन चोरी करणारे दोन आरोपी क्राईम युनिट २च्या जाळ्यात. इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दिनांक 2/3/2025 रोजी इको फोर व्हीलरबाबत चोरीचा गुन्हा नंबर 69/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303/2 प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट 2 हे समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूचे व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 2 यांना माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फोर व्हीलर दोन आरोपींनी चोरली असून ते आरोपी व फोर व्हीलर ही साईराज चाळ, इंदिरानगर टेकडी, खाजी शहबाबा दर्गाकडे जाणारे रोडवर टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 यांना देऊन त्यांनी वर नमूद पथकास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने लागलीच गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे व सोबतचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन असे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने टिटवाळा, जिल्हा ठाणे येथे जाऊन तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे सापळा लावून संशयित इसम नामे प्रभास राजू सिंग चुन्नी, वयवर्ष 27, राहणार साईराज चाळ, खाजी बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. सोनू सिंग साकूर सिंग तिलपितिया, वयवर्ष 22, राहणार आज वारोड, एकतानगर, वरोदा, गुजरात, हल्ली मुक्काम साईराज चाळ, खाजी बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यांना पकडून त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली इको कार क्रमांक MH 15 GX 0212 व गुन्हा करताना वापरण्यात आलेली बजाज पल्सर 220 मोटरसायकल क MH 04 GB 7719चा एकूण 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी यांनी दिलेल्या कबुलीवरून इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 69/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303/2 प्रमाणे गुन्हा उघडकीस आला असून आरोपींनी पुढील कारवाई इंदिरानगर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.